Hello friends, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि कोकणात पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे. पावसाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली असं मी का म्हणते, तर हे बघा, सगळीकडे असे कपडे वाळत घातलेले आहेत, कारण बाहेर अजिबात ऊन नाहीये. बघताय बाहेर सगळीकडे मळबच आहे. ऊन कालपासून अजिबात पडलेलं नाही. आणि हे कालपासून जे माझे कपडे आहेत जे की असे आतमध्येच आहेत, फॅन खाली सुकतायत, अजून सुकलेले नाही आहेत पण आपले ठेवून दिलेले आहेत. आणि तिकडे कोंबडी फिरतायत. आणि आता सगळीकडे असंच दिसणार, सगळीकडे कपडे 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 वाळत घातलेले. आणि आपलं सर्व आता माचीस सुद्धा ना, दिवाबत्ती करायला गेली तर माचीस पण एकदम गार पडलेला आहे, मेणबत्ती गार पडलेल्या आहेत. आणि चूल पेटवायचं म्हटलं तर लाकडं सुद्धा थंड झालेली आहेत अगदी. चूल पण पेटता पेटत नाहीये, फू फू करावं लागतंय तेव्हा कुठे पेटली तर पेटते. आणि माझं एक साईडला जेवण सुद्धा चालू आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये अगदी अगदी भरपूर महिन्यापूर्वीचा व्हिडिओ असेल, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं असेल की एक गुड न्यूज आहे आपल्याकडे. ते तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की कोणती गुड न्यूज आहे ती. तर हो, गायीने आपल्या वासराला जन्म दिलेला आहे. पण काय झालं आहे ते मी तुम्हाला नंतरच सांगेन आणि वासरू पण नंतर दाखवेन. आधी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा शेवटपर्यंत, कुठेही स्किप करू नका. इथे कोंबड्यांना सुद्धा तांदूळ घातले. सकाळी त्या आठ वाजताच बाहेर जातात. आता हल्ली लवकर सोडत नाही आम्ही, कारण की जरा काळोख असतो सकाळचा, म्हणजे पावसाचा काळोख, त्यामुळे सोडत नाही, कारण की कोल्हा मुंगूस हे सर्व येतं म्हणून. तर आठ वाजता सोडल्यापासून ते आता बाहेरच आहेत. आणि बोकू बघा कसा बसून त्या कोंबड्यांना बघतोय समोर. बोकू, ही बॅग आली आहे, माहेरची भेट आली आहे मुंबईवरून. आज ट्रॅव्हल्स आली सकाळी, तर ट्रॅव्हल्सनी पाठवलेलं आहे सर्व. तर त्याच्यामध्ये काय आहे ते मी बघितलंय, पण नंतर ओपन करून व्यवस्थित सगळीकडे ठेवून देते जे जे काही वस्तू आतमध्ये आहेत त्या. ॲक्च्युली ट्रॅव्हल्समधून पाठवण्याचं कारण हे की दादा आमचा आत्ताच आला मंथ ह्याला मेच्या एंडिंगला. तर आज तारीख किती आहे? आज नऊ तारीख आहे वाटतं बहुतेक. हां, आज नऊ तारीख आहे. आज आमच्या गावची राखणसुद्धा आहे. आणि आईसुद्धा आता मध्यंतरी माझी येऊन गेली, म्हणजे बाबांचं कार्य होतं त्यावेळेला, त्यामुळे आता कोणी येणं शक्य नाही एवढ्या लवकर तरी. आणि पाऊस चालू झालाय त्यामुळे तर नाही एवढ्यात येणार. आणि माझं सुद्धा जाण्याचं मुहूर्त होत नाहीये, कारण आता सगळी कामं पण वाढली आहेत. पण मी नक्की जाणार आहे मध्येच वेळ काढून, जेव्हा आपली कामं नसतील तेव्हा. पण आता ना एक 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 कामं वाढत आहेत आणि आता तर वासरूसुद्धा झालेलं आहे, त्यामुळे अजून एक्स्ट्रा काम वाढलं आहे माझं तरी. कारण सुयोग जातील बाहेर गुरं चरवायला, त्यामुळे मग इथे कोणतरी हवंच.
त्यामुळे अशी सगळी कामं वाढलेली आहेत आणि बाकी सगळी आहेतच आपली शेतीची, म्हणजे भाजी वगैरे पेरायची कामं थोडीफार. त्यामुळे माझं जाण्याचं अजून काही मुहूर्त होत नाही आहे. मी डिसेंबर महिन्यापासून जायचं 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 म्हणते, पण ते सगळं राहून जाते. म्हणूनच बॅग पाठवली आहे, कारण तो बाहेरून आलाय शिपवरून, तर चॉकलेट वगैरे मी म्हटलं की नंतर दिलं तरी चालेल, एवढ्यात काही घाई अशी नाही. पण त्यां त्यांना घाई आलेली होती की नाही लवकर पोचवू दे सगळ्या गोष्टी, जे काय जे जे आणलेलं आहे ते, नंतर येशील तेव्हा येशीलच तू असं म्हटलं. तर त्यांनी ट्रॅव्हल्समधून आपली आता पाठवली. साडी होती लावलेली तेव्हा कोंबड्या तिथे जायच्या नाही, पण आता साडी वगैरे काढलेली आहे ना तिकडची, तर बघा कोंबड्या आतमध्ये जातात. पण नशीब आहे की काही करत नाही, माती वगैरे काही उचकत नाहीत. आणि बोकू आमचा इकडे बसलाय. आणि इथे सुयोगचं सुद्धा काम स्टार्ट झालेलं आहे. म्हणजे काम म्हणजे अजून बरंच आहे बाकी, पण हे आपलं तिथे पाणी येतं ना तिकडची जरा आधी बंदोबस्त करतायत. झोपतोय, कॅमेरा घेऊन आली तसं. झोपतोयस तू? हे बकू, नाक बघा कसं हलवते. सीट फाडशील नाहीतर नक लावून लावून. काय रे, सीट फाडू नको हा बकू. तुझी याची नख बघा किती अशी शार्प झालेली आहे अगदी. आणि आम्ही कट पण नाही करत, कारण की तो बाहेर फिरतो म्हणून त्याच्या स्वतःच्या सेफ्टीसाठी ही नखं असणं गरजेचं आहे. ते माझं जेवण होतंय, भाकरी आणि भात तर झालाय. आज आहे संडे, तर नॉनव्हेज आहे, तेच ठेवलंय शिजत. गॅसवर जेवण शिजत ठेवलंय. जेवण म्हणजे नॉनव्हेज आहे ते. आणि सुयोग त्यांचं त्यांचं काम करतायत, तर मी तोपर्यंत ह्या बॅगेतलं काढून घेते. तसं तर सकाळी असं वरच्यावर बघितलं, ह्यांनीच ओपन केली बॅग होती आणि मी जरा कामात होते, भाकरी वगैरे करत होते, तर हात खराब होते, त्यामुळे मी असं काही बघत बसली नाही. तर आता म्हटलं जरा बघूया फुरसतीमध्ये. तसं काही चॉकलेट वगैरे वरून दिसलेच, फक्त ही बॅग आणलेली आहे ना ती जरा ओपन करून बघायची. बघा, तर दादाचं गिफ्ट <laughs> ओपन करून बघायचे, तर ते मी बघून घेते आता. तर भेटूया आपण थोड्या वेळामध्ये. तर बॅग तर ओपन करून बघितली आहे आणि आवडली मला, छान आहे. आतमध्ये असा एक बेल्ट होता, म्हणजे तो लावायचा इकडे असं, स्लिंग बॅग छान वाटली.
तर ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण दुकानच आहे चॉकलेटचं आणि ड्रायफ्रूटचं. आणि हे मला आवडतं वेफर, हे सुयोगच्या आवडीचं भावनगरी. आणि हा एक ठेचा तो मी मागवला होता की मला ठेचा हवा आहे म्हणून. ठेचा म्हणजे गोळा चटणी हवी होती, पण ठेचा मिळाला तर ठेचा आणलाय, ठेचा पाठवला. इकडे आईने बनवलेला मसाला आहे, हे सगळे चॉकलेट्सच आहेत आणि हे परफ्यूम. तर असं सगळं आहे माहेरची भेट. तर हे बघा जेंट्स परफ्यूम आणि हे लेडीज आहे रेड. हे मला खूप आवडलं असं बॉटलच. काल इथून बरंच पाणी वाहत होतं कारण काल पाऊस होता, आज पाऊस नाही आहे पण मळब आहे. संध्याकाळी येईल, संध्याकाळ धरून येतो कधी कधी पाऊस. आणि हे गाडीसाठी केलंय कारण की गाडी ना आता इथून घसरते मातीमधून, म्हणून ह्याच्यावरनं गाडी जाणार, आपण पण जाऊ शकतो चालत. आणि आता ही ह्या साईडची जी बॉर्डर आहे ना, म्हणजे जिथून आपली गाडी वगैरे येते, तर तिकडे आता ते दोन मेढे टाकतायत म्हणजे गेटसाठी. आणि हा सुद्धा आहे, अरे त्या कोयतीवरूनच जाते, त्याला काहीच नाही लागेल बिगेल याचं. बोकू, ओ बोकू, यामध्ये काय दगडी टाकलाय घट्ट बसायला ना, पकडू.
हो. हम्म. जरा पकड, वर पकड.
हम्म बघा
हम्म.
खूप जाड आहे ना लाकूड.
हम्म. ते झाडच असतात दोन खांब, ते बेडे करायचे ना.
अच्छा हा, बेड करण्यासाठी दोन जाड खांबच पाहिजे, हा एक आहे आणि इथे एक आहे. बोकू पण आमचा मदत करतोय खड्डे खणून द्यायला. तर बघा तिथे सुयोग पारईने होल पाडतायत म्हणजे खड्डे पाडतायत आणि हा माती करतोय. <laughs> हो मदत करतोय ना तुम्हाला?
मदत कर.
हा कर, माती काढ.
पहिल्यांदा चेक करणार व्यवस्थित पाडलं नाही काय.
हा पहिला चेक करतो तो. त्यांच्या पायाला ना इथे डोंगळा चावलाय आणि रक्त आलं. ते बघा परत इथे बघा, लावा हळद लावा तिकडे म्हणजे थांबेल.
दुपारची वेळ आहे ना.
दुपारची म्हणजे का अगदी दुपार बाराच्या दरम्यान ते भरती हे असतं म्हणजे बोलतात रक्त. हळद लावा थांबेल.
या साईडला ही सगळी ना घाण आहे, ती पहिली सगळी काढायला लागेल, त्याच्यानंतर मग खड्डे खणायला लागते. सर्व वाढलेलं आहे ना. कोंबड्यांची मज्जा आहे. कोंबड्या बघा कुठपर्यंत येतात. अरे बोकू कुठे गेला? इथे होता तो. बोकू गेला वाटतं दौरा करायला. आणि बोकू तिकडे, तो पण फिरतोय आपला मस्त. आणि इथे कोंबड्या, समोर रोड आहे.
आणि इकडे आता ही आम्ही पालाभाजी पेरली, जी उंच होती ती वेगळी, तीच पेरली ना, मोठीवाली असते ती.
मोठी पानांची.
हां, मोठ्या पानांची आम्ही पेरले इकडे. प्रज्ञाने इकडे खोदलं आहे आणि तिनेच पेरलं आहे पण.
तर मला माहिती बघितलंय मी, मागे पण झालंय ना करून आपलं, बघितलंय.
हां हां, तिने बघितलं होतं ना कसं पेरतात ते. एकदम परफेक्टमध्ये एकदम वाफा मस्त केला नाही बघा. आणि इकडे एक प्रज्ञान मग ही आपली गोंड्याची जे हे असतं एक बाहेर आलं होतं ते आता इकडे ते आता बियाणं कुठे ना कुठे पडले ना ते बघा इकडे भरपूर ठिकाणी येत आहेत कुठे ना कुठे.
ते हे खोदता खोदता एक बाहेर आलेलं.
इकडे बघा गोंडे ह्यावेळी भरपूर भेटणार आहे आमच्याकडे. इकडे बघा किती झाले.
होतील गणपतीला, दसऱ्याला,
ह्या काढून आता आम्हाला असे व्यवस्थित बांधण लावायचे आहेत नंतर बॉर्डरनी साईडून. त्या मी दाखवेन तुम्हाला कशा लावतात त्या.
दसऱ्याला आणि लागतात.
हो, टाकळा वगैरे पण आला आहे मध्ये मध्ये.
सगळं रान वाढलंय. पण मखमलीच आहे.
हो, मध्ये काढची ना पालाभाजी पण असेल मध्ये मध्ये,
नाही ही काय लाल माठ
लालवाली. हां
थोडं थोडं काढलं तरच ते नीट राहील ना, स्वच्छ, नाही तर तसंच सगळीकडे घाण.
हां,
ठीक आहे. आणि आता ह्याला पण तुम्हाला हे लावायला लागतं ना ठोंबे, दोर सोडतायत बघा कारली ना, हे बघा.
हो, इकडे आता मला हे करायचं, मांडव करायचं आहे. मोठे झालेत वेल, काकडीचे पण खूपच झाले मोठे.
आणि तिकडे जो भोपळा आलाय ना, भोपळ्याची वेल, ती आपण इथे लावूया काढून, आता झाली मोठी.
हां, याच्यामध्ये ना या भोपळ्यांमध्ये लावले.
तिकडचं काम अर्धवट थांबवलं आहे. आता सात आठ तरी ठोंबे लागतील एवढंच काम आहे. तर ठोंबे संपलेत, त्यामुळे तिकडचं काम अर्धवट थांबवून मी इकडे भाजी पेरली. त्यानंतर आता इकडे काकडीच्या वेलीला आपण मांडव घालणार आहोत, कारण वेल आता छान ग्रोथ करते. त्यामुळे मांडव करताना दाखवा असं एक सबस्क्रायबर आपल्याला बोलले होते. ॲक्च्युली मांडव करतानाचे व्हिडिओ आपले बरेचसे आहेत की कसं मांडव केलं आहे वगैरे, वेगळा वेगळा व्हिडिओ आहे तो, तरीसुद्धा मी थोडा तुम्हाला दाखवते करताना, मध्ये मध्ये शूट करून दाखवेन थोडंफार. पावसाने काळोख केला आहे आणि आता इथे काकडी आणि जी बाजूला कारली लावलेली त्याच्या दोघांचा मिळून एकच मांडव रेडी करतोय आम्ही. तर हे बघा चार खांब बाजूने रोवलेत आणि वरती असे टाकत जायचे की मग आपला मांडव रेडी होतो. तर आता हा मला हळूहळू काढायचा आहे इकडचा मांडव, मांडव नाही सॉरी कुंपण, तर त्यातलंच आता यूज करणार आहोत.
आणि इथं थोडंफार काय होतं ते मी बेनून टाकलं आहे. एक दिवस प्रॉपर त्याच्यासाठीच काढणार आहे हे सर्व बेणायला. तर काळोख बघा, पाऊस कधी पण येईल इतका काळोख केलेला आहे. आणि आता थोडं थोडं ना उगवून येतं आहे वरती पेरलेलं, तर छान वाटतंय ग्रीन ग्रीन सगळं बघायला. नाहीतर मध्यंतरी सर्व असं रखरखीत वाटत होतं इकडे. आता इथे पण दोन दोन तीन दिवसानंतर येईल भाजी आपली, म्हणजे उगवायला स्टार्ट होईल. तर आता मी कॅमेरा तिथे ठेवते कारण पाऊस येईल तर माझा मोबाईल भिजून जाईल पूर्ण. पाऊस स्टार्ट झालेला आहे. काम करता करता, काम करणार आहात की थांबणार आहात? मांडव पूर्ण करणार? भिजून भिजून का भिजून करणार आहेत ते मांडव पूर्ण. तसं काय आता होतच आलाय, फक्त वरती काटा टाकायचा की झाला मांडव आपला रेडी. ह्या पण आता आतमध्ये येण्याच्या मार्गावर आहे कारण पाऊस आलाय ना. तर बाहेरचं काम आता आमचं झालेलं आहे. आता एवढ्यावरच स्टॉप, कारण आता जास्त करत बसणार नाही. उद्या करू जे काय उरलेलं आहे, मांडव घालायचं किंवा अजून काय, तर ते उद्या करू. आणि आता मांडव कसा घालायचा तो पण मी दाखवलेला आहे. एक आपले सबस्क्रायबर होते त्यांना बघायचा होता. व्हिडिओ ऑलरेडी आपली गेलेली आहे, तरीसुद्धा म्हटलं ग मांडव आम्ही घालतोच आहे तर दाखवूयाच. तर ते सुद्धा झालं दाखवून. आणि आता बाहेरची कामं झाली सगळी. आता आतमध्ये गाईचं आता दूध काढायचं आहे, चहा घेणार आणि मग गाईंचं दूध काढणार, त्यानंतरचं पुढचं. आणि तुम्हाला वासरूसुद्धा दाखवायचं आहे. मी जे बोलली ते गाईने आपल्या वासराला जन्म दिला आहे, तर ते सुद्धा मी दाखवते थोड्या वेळातच. आता जास्त वेट करायला लावत नाही तुम्हाला. तर चला मग भेटूया थोड्या वेळामध्ये.
तर इथे आता आंबवण बनवून ठेवलं आहे, मिक्स करायचं आहे आणि मग आता गुरांना घालायचं आहे. आणि ही बघा आपली छोटी पाडी आहे, सेम कलर आहे हिच्यासारखा, ब्लॅक अँड व्हाईट. हे बघा, नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन कधी प्रॉपर. तर आता कामं काय आता होऊनच जातील, थोडीच आहेत. आणि मला बनवायचं आहे खरवस, जे आपल्या विहालेले विहालेली जी गाय असते तिचं पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी जे दूध येतं, चीक दूध, त्या त्याच्यावर त्या दुधाचं खरवस बनवतात. तर मी सुद्धा बनवणार आहे. आणि सांगितल्याप्रमाणे आपल्या गाईचं वासरू दाखवलेलं आहे, पाडी झालेली आहे. तर आता ब्लॉग पण भरपूर झाला सकाळपासून आणि ना खूप दमल्यासारखं झालं आहे. बाहेरची पण कामं केली थोडी, वाड्यातली पण कामं, अशी सगळी मिक्स कामं असतात त्यामुळे. तर चला मग व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमची पाडी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.